हो बघ, एवढा लाडू चिवडा राहिला या. कोण बी पाहुणा आला तर त्यांना लाडू चिवडा द्यायचा नाही, तो बी खायचं नाही, लेकरांना बी खाऊ द्यायचं नाही.
ए आय, आम्ही खाणार, आम्हाला लय आवडतो लाडू चिवडा. मी पण खाई आयो.
काय अहो सासूबाई, लेकरांना खाऊ नको म्हणता, मला खाऊ नको म्हणता, खाऊ दे की राहिलंय थोडं तेवढं.
नाही म्हणलं ना खायचं, हीच वाळू वाळून खायचं पुढच्या वर्षी पतवर.
शिवानी, हो वहिनी,
कोणाला गो बाहेर? चला चला बघू.
घरात कोण आहे का नाही? शिवानी,
अरे देवा, ही चार डोळ्याचं आहे वे. अजून कशाला आलं काय माहिती. आताच आत्या म्हणल्या होत्या खाऊ पण नका आणि कोणाला देऊ पण नका, कशाला आलं काय माहिती.
अगं मम्मा, दिवाळीचा लाडू चिवडा खायला आले असतील. ए गपजी दे मम्मा, यायू का नाही थांबगी, यायू चिवडा नाही खा. काका काका आलं, काका आलं, काका आलं.
भारी केली सजावट दिवाळीची.
ते नव कस काय येणं केलं अं, दिवाळी संपल्यावर.
दिवाळी संपल्यावर दिवाळी तुळशीच्या लग्नापर्यंत आहे. अजून लग्न व्हायची तुळशीची, अजून सगळं शिल्लक असेल की आता.
ए बाबा, दिवाळी संपली आता आला वय दिवाळी संपल्यावर.
सोमा काका, आमची सगळी दिवाळी संपली, लाडू चिवडा सगळा संपला.
संपलं म्हणताय? जाऊ दे मग आता काय. दिवाळीत तुम्हाला एअर पिअर द्यावं म्हणलं होतं, साडी पोरांसाठी कपडे बिपडे आणले होते, पण आता देतो तिकडे मित्राला.
बाया, सोमा काका मला कपडे आणले होते तुम्ही.
ए गप्पा शिवाने, अं, तुला माहिती आहे ना आत्यानं कसं गंडिवली होतं, एवढ्या मोठ्या पिशवीत एवढी एवढीशीच काटेशिवाय आणली होती. अं, तसंच काय तर सोमा भाऊजीनं पण केलं असेल, काय नसेल त्या पिशवीत.
काय म्हणताय वहिनी, ही तुम्हाला खोटं वाटतं होय? हो का, ही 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 साडी आणली तुमच्यासाठी आणि ही ही बघा, ही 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 शिवानीचा ड्रेस. अजून काय दाखवू अजून?
अगं बया बया, शिवाने खरंच आणले, खरंच आणले. बर बर, चला भाऊजी, चला आतमध्ये बसा, तुम्हाला ताट भरून फराळाचं आणते. चला चला बसा बसा, तिथं सोफ्यावर बसा भाऊजी, मी तुम्हाला फराळाचं घेऊन येते.
काका, मी तुम्हाला पाणी आणते.
जा बाबा, घरात तरी आलो ह्याच्या आता काय तर करून. आता फक्त पोटाचा जुगाड लावा लागतो.
चला आता साडी फिक्स झाली.
मम्मा, मला पण आणला ड्रेस काकानं.
चल शिवानी चल.
एवढं असतं वय, थोडं थोडं द्यायचं तर. तुला मगा सांगितलं होतं ना एवढं लाडू चिवडा कोणाला देऊ नको म्हणून.
हो आत्या, तुम्ही ग बसा. हं, मला त्यांनी एवढी मोठी साडी आणली, शिवानीला कपडे आणले, ते तुम्हाला आणलं नाही म्हणून तसं करताव का नाही?
ए आय, तू गप्प बस बल, देऊ द्या मला त्यांना फळाचं, त्यांनी मला ड्रेस आणलाय.
सर का तुम्ही बाजूला जाऊ द्या आम्हाला, काय असतंय ते तुमचं. चल बाई शिवानी.
आईला, ताट भरून आणले वहिनीने तर.
ए थांबा, ती पहिली साडीची पिशवी द्या इकडं.
थांबा जरा, गडबड करू नका. तुम्हाला मी मगाशी दाखवलं का नाही, शिवानी दाखवलं का नाही तुला ह्या ड्रेस आहे ती देतो तुम्हाला मी.
मम्मा, देऊन टाक, देऊन टाक, दाखवलं दाखवलंय.
हं, दाखवलंय. अं, धरा खावा खावा. अं, पाणी पण ठेवू त्यांना. हं, हो का इथं पाणी आहे तुम्हाला.
वहिनी, लाडूला खड्डा पडलाय कुठं? पडला होता का लाडू येताना?
अहो लाडू पडला नाही, त्याच्यातलं बदाम पडले वय येता येता.
कुठं जरा हुडका की तेवढं आणा.
शिवानी, एक एवढा मोठा एक धोंडा घेऊन ये की लाडू फोडायचा आहे, फुटता फुटना लाडू.
गप खाता का घेऊ इकडं ताट?
नाही नाही, राहू दे राहू दे, करतो ऍडजस्ट, मी खातो. दात चांगले येतो माझे.
मम्मा, आता समर काकाचं संपलं बघ, आता घेती नवीन नवीन कपडे आणि घालती.
हा, मी पण घेते आता साडी. मला तर लय भारी साडी आणली वाटतं बघ.
माझं झालंय आता. मी काय करतो, ही पिशवी तुम्हाला देतो, पण मी गेल्यावर पिशवी उघडायची, सरप्राईज आहे.
बरं आणा मग ते इकडं पिशवी. अं, वा, साडी आणली शिवानी, तुला कपडे लय भारी. शिवानी ये लवकर बस इथं, लय भारी भारी कपडे आणले देव. बघ, माझी साडी तर वरील दिसते अहो, कसली भारी साडी साडी.
有人，
नेमकं काय आहे? झंपर पीस आहे का लुंगी आहे? काय शिवानी, एवढं एवढंच साडी असते व्हय. बरं थांब, दुसरं बघू आपण ह्याच्यात.
आणि काय असं पडलं होतं आणि काय
जाऊ दे, थांब, आपण ह्याच्यात बघू. हो हो, इथं पण साडी दिसते अहो.
有人，
ही पण झंपर पीस असते का काय?
तीच आहे चप्पल कसं.
शिवानी थांबाय, जम्पर पीस असेल ते, आतमध्ये साडी असेल. हं.
मम्मा, माझे कपडे.
बघ की अगं, काय आहे? चड्डा.
有人，
सोमा काका बहुतेक आपल्याला फसवून गेले ते शिवाने. असलं जुनं पानं कपडे चिंध्या भरले ते ह्या पिशवीत शिवाने. आता त्या सोमा काकाचं काय खरं नाही. चल लवकर पहिला बाहेर हायतं का बघू आपण, त्यांना दुपटून काढू. चल, सोमा काका कुठं गेलो बघू गंडवून आपल्याला. थांबा सोमा भाऊजी, कुठं गेलं रे तेवढं? थांबा की. आम्हाला गंडवून फराळाचं खाऊन गेलं बघ.
या या, कापड चुपड भेटली की नाही ते या लय ये लवकर.
मला वाटते बहुतेक गंडवून गेलं आपल्याला, आपलं लावडा चिवडा खाऊन.
तुला मागा म्हणलं होतं ना कोण पाहुणाला द्यायचं नाही. आता दुसऱ्या कर लाडू चिवडा, चल.
मम्मा, या का नाही? मम्मा तर सांगितलंय ना लाडू.
हा, असं म्हण. मामाने सांगितलं ना लाडू चिवडा नाही खायचा. हा.
मम्मा थांबगी, या चिवडा नाही खा.
हम्म.
मी पण मी पण यायू खा.
हम्म.
मी पण खा यायू.
हम्म. म्हण.
म्हण.
यायू तिला खा.
येत नाही का लाज?
तिला तिला नाही खा.
येत नाही.
येत नाही, येत नाही.